ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिगल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे पंचतारांकित हॉटेलमध्ये selection. Regal College of Hotel Management and टुरिझममध्ये प्रवेशासाठी सुवर्णसंधी. सर्वसामान्यांचे व्यावसायिक शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारं कोकणातील एकमेव रिगल महाविद्यालय होय. या रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचलित Regal College of Hotel Management and टुरिझमच्या hotel व्यवसायातील उत्तुंग भरारीमुळे सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे.
रिगलचे असंख्य विद्यार्थी देश विदेशात स्वतःचे कर्तृत्व गाजवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. रिगलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बेकारी कमी झालेली आपणास जाणवते. यासाठी रिगलमधील विविध ज्ञानशाखांची माहिती घेऊया. इयत्ता 10वीनंतर 2 वर्षाचा हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ, तसेच इयत्ता 12वीनंतर 3 वर्षाची BSc hospitality studies पदवी मुंबई विद्यापीठ हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर लगेचच 100% नोकरी मिळणार यात शंका नाही. म्हणूनच इयत्ता 10वीनंतर व 12वीनंतर आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर रिगल कॉलेज कोंडे, गुहागर रोड, तालुका चिपळूण उत्तम दर्जेदार व्यावसायिक शिक्षण देणारं महाविद्यालय आहे. या संस्थेची कणकवली, महाड, कल्याण, लांजा, सोलापूर, शृंगारतळी, चिपळूण या ठिकाणी महाविद्यालय असून या सर्वच ठिकाणी उत्तम कोर्सेस सुरू आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. संस्थेच्या www.regalcollege.com.in या वेबसाईटला भेट द्या अथवा 9850964844 आणि 7768988584 आणि 8329104876 या नंबरवर संपर्क करा, असे आवाहन हॉटेल मॅनेजमेंटचे शाखा प्रमुख प्राध्यापक अजिंक्य शिंदे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.